हाय फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे मस्त मजेत असाल आणि दररोज एक्सरसाइज सुद्धा करत असाल. तर मी रुची तुमचं सगळ्यांचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर फ्रेंड्स, आज आपण ना आपल्या पोटावरचा फॅट कमी करण्यासाठी काही एक्सरसाइज पाहणार आहोत. कारण बऱ्याच वेळेला काय होतं की आपल्या पूर्ण शरीरापेक्षा ना आपल्या पोटावरचाच फॅट खूप जास्त असतो, आपलं पोट पुढे खूप दिसतं. त्यामुळे आज आपण त्यासाठी काही एक्सरसाइज पाहणार आहोत. खूप साध्या आणि सोप्या आहेत. तुम्ही ह्या एक्सरसाइज नेहमी करा. तुम्हाला ह्या सगळ्या एक्सरसाइजचे 3-3 सेट मारायचे आहेत. जर तुम्ही सुरुवातच करताय तर सुरुवातीला तुम्हाला थोडं काउंटिंग कमी ठेवा, कारण तुम्ही जर सुरुवातीलाच काउंटिंग वाढवलं तर तुमची बॉडी खूप दुखू शकते. त्यामुळे सुरुवातीला काउंटिंग कमी ठेवा. तर चला फ्रेंड्स, पाहूया त्या काय एक्सरसाइज आहेत. तुम्हाला सुरुवातीला इथे वॉर्मअप करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर इथे आपण मॅटवरतीच आपल्या जॉगिंग करणार आहोत. आपल्याला थोडा वेळ इथे जॉगिंग करून घ्यायचंय. तर आपण सर्वप्रथम काय करणार आहोत, आपल्याला काय करायचंय, आपले दोन्ही हात आपल्याला वरती ठेवायचे आहेत सरळ आणि आपल्याला आपला उजवा पाय वरती उचलायचा आहे. हात आपल्याला आपल्या खाली पायांच्या टच करायचंय, असं आपल्याला कंटिन्यू करायचंय. यामुळे ना फ्रेंड्स, तुमच्या हातावरचा पोटावरचा फॅट नक्की कमी होईल. असं तुम्हाला पूर्ण 30 काउंट करायचं आहे आणि त्यानंतरच तुम्हाला थोडा वेळ रिलॅक्स करायचा आणि त्यानंतरच तुम्हाला दुसरा सेट मारायचा आहे. असं तुम्हाला काउंटिंग करायचं आहे. बघा, ही खूप फायदेशीर एक्सरसाइज आहे फ्रेंड्स, तुमच्या मांड्यांवरचा सुद्धा फॅट कमी होईल. त्यानंतर आपण नेक्स्ट एक्सरसाइज पाहणार आहोत. आपल्याला आपले दोन्ही पाय, आपल्या पायांमध्ये आपल्याला 3 फुटा एवढा गॅप ठेवायचा आहे. दोन्ही हात आपल्याला वरती ठेवायचे आहेत. इथे आपल्याला श्वास घ्यायचा आहे आणि श्वास सोडत आपल्याला उजव्या साईडला हात टच करायचे, पुन्हा डाव्या साईडला, असं आपल्याला कंटिन्यू करायचं आहे. 3 4 5 6 7 8 9 10 and relax. याचे सुद्धा तुम्हाला 3 सेट मारायचे आहेत. त्यानंतर आपण नेक्स्ट एक्सरसाइज पाहणार आहोत. आपल्याला आपल्या दोन्ही पायांमध्ये थोडं अंतर घ्यायचं आहे आणि आपले दोन्ही हात आपल्याला समोर ठेवायचे आहेत, जॉईंट करायचे आहेत, समोर ठेवायचे आहेत आणि आपल्याला आपला उजवा पाय आपल्याला डाव्या साईडला घेऊन जायचे आहेत. हात दोन्ही स्ट्रेच करायचे आहेत. पुन्हा आपल्याला डावा पाय उजव्या साईडला, असं आपल्याला कंटिन्यू करायचं आहे. 5 6 7 8 9 10 असं तुम्हाला काउंटिंग हळूहळू वाढवायचं आहे. असं तुम्हाला 30 काउंट करायचं आहे. असे 3 सेट मारा. त्यानंतर आपण नेक्स्ट एक्सरसाइज पाहणार आहोत.
आपल्याला आपल्या दोन्ही पायांमध्ये शोल्डर एवढा डिस्टन्स द्यायचा आहे आणि आपले दोन्ही हात वरती आणि आपल्याला पाठीमागे असं बेंड व्हायचंय, पुन्हा खाली यायचंय, पुन्हा पाठीमागे. 2 3 4 5 6 7 8 9 10. या एक्सरसाइजचे पण तुम्हाला 3 सेट मारायचे आहेत. बघा फ्रेंड्स, खूप साध्या आणि सोप्या एक्सरसाइज आहेत. तुम्ही ह्या एक्सरसाइज ना रेग्युलर करून बघा, तुम्हाला तुमच्या 15 दिवसातच तुमच्या बॉडीमध्ये नक्की फरक दिसेल. तर फ्रेंड्स, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.